नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे माधव काका आता मीराची वाट बघत असतात, कारण आता मीराला ज्या फुलाच्या ऑर्डर दिलेल्या असतात त्या मालकांच्या घरी माधव काका थांबलेले असतात. पण मीराला यायला खूप उशीर झालेला असतो आणि ते मालक टायमाचे एकदम पक्के असतात. तेव्हा माधव काकांना टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात आता मीरा येते. त्यावर लगेच ते काका म्हणू लागतात, अगं मीरा किती उशीर, इथले साहेब तुला माहिती नाही आहे, टायमाचे एकदम पक्के, वेळेवर जर काम नाही झालं ना ते तर खूपच भडकतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी काका, जरा उशीरच झाला, पण मी फास्ट येण्याचा प्रयत्न केला. हे घ्या फुलं, हार, हे सगळं घ्या आणि पटकन नेऊन द्या. असे म्हणून आता मीरा सगळं सामान माधव काकांच्या हातात देते. आता माधव काका ते फुलं हार आतमध्ये घेऊन जाणार, तेच आता त्या घराचे जे मालक असतात ते बाहेर येतात. ते माधव काकांना ओरडतच म्हणू लागतात, काय चालू आहे, तुम्हाला काही टायमाची किंमत आहे की नाही? इथे पूजेची वेळ झाली पण अजून फुलं हार काहीच आलेलं नाही आहे. त्यावर लगेच माधव काका म्हणू लागतात, साहेब थोडा 5 मिनटं उशीर झाला, हे बघा फुलं हार आलीत, आता मी ना पटकन नेऊन देतो आतमध्ये, लगेच पूजा सुरू होईल. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, ही कोण आहे? तेव्हा लगेच आता माधव काका म्हणू लागतात, ही मीरा, हीच तर फुलं विकण्याचा बिझनेस करते ना, म्हणजे धंदा आहे त्यांचा, टपरी आहे त्यांची फुलांची, मग ते ना सगळीकडे ऑर्डर पोच करतात. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, पण मी हिला कुठेतरी पाहिल्यासारखं झालं आहे, कुठेतरी बघितलं आहे मी हिला. तेव्हा लगेच माधव काका म्हणू लागतात, अहो साहेब आता परवा तो पावभाजीचा व्हिडिओ व्हायरल नाही झाला का मोबाईलवरती, त्यात होती ही, यांचीच तर ती पावभाजीची गाडी आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, साहेब बघितला ना तुम्ही आमचा व्हिडिओ, अहो सगळीकडे व्हायरल झाला, तुम्ही एक दिवस नक्की या बरं का आमच्या स्पेशल पावभाजीच्या दुकानावरती, साध्या माणसांची स्पेशल पावभाजी, एकदम भारी, एकदम जगात भारी पावभाजी मिळते, खरंच याल ना साहेब? तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, ए हसायला काय झालं एवढं, आणि मी 5 स्टार हॉटेलचा मालक आहे आणि मी तुमच्या या फालतू गाडीवरती पावभाजी खायला येऊ, उगाच कसलंही कंपॅरिझन कुठेही करत जाऊ नका, पावभाजी गाडीवर बनवताय आणि म्हणे स्पेशल पावभाजी, काय नाव देतात लोकं पण ना मार्केटिंग वाढवण्यासाठी काहीही करतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही साहेब मार्केटिंग वाढवण्यासाठी नाही, आमच्या पावभाजीच्या गाडीवरती खरंच 5 स्टारपेक्षाही स्पेशल पावभाजी मिळते, हवं तर तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही येऊन चाखून बघा आणि मग ठरवा नेमकं काय खरं आणि काय खोटं ते. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, ते मी असल्या फालतू गाड्यांवरती काही खात नाही आणि घेतही नाही, माहिती आहे ना, आणि तुम्हाला त्या गाडीवरची पावभाजी खायला बोलवते. तेव्हा मीरा म्हणू लागते, साहेब अहो पावभाजी जरी गाडीवरती मिळत असेल ना तरी ती माझे दीर शेफ रवी शेफ यांच्या हातनं बनवलेली असते. माझे दीर खरंच खूप अतिशय चांगले शेफ आहे, त्यांना हवं नको ते सगळं काही बनवता येतं आणि त्यांच्या हाताला इतकी चव आहे ना, खरंच तुम्ही जर एकदा त्यांच्या हातची पावभाजी चाखून बघितली ना तर तुम्ही म्हणाल जगात अशी पावभाजी मी कुठेच खाल्ली नाही, आणि तुम्ही लगेच त्यांना तुमच्या हॉटेलमध्ये शेफ म्हणून कामाला घ्याल. तेव्हा लगेच साहेब म्हणू लागतात, ए अगं काही काय बोलतेस तू, तोंड दिलंय म्हणून सारखं बोलतच राहायचं का? हे बघ, तुमच्या गाडीची आणि आमच्या 5 स्टारच्या शेफची बराबरी होऊच शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का साहेब, जर तुम्हाला एवढंच शंका वाटत असेल ना तर एकदा आमच्या गाडीवरती येऊन बघा आणि पावभाजी चाखून बघा आणि मग ठरवा नेमकं पावभाजी कुणाची भारी. आमची स्पेशल पावभाजी जगात भारी कुठेच मिळणार नाही. असे म्हणून आता मीरा तिथनं निघालेली असते. आता मात्र त्या साहेबांना खूपच राग येतो. तर त्यानंतर इकडे आता ते साहेब संध्याकाळी कामासाठी निघालेले असतात, पण ऐन रस्त्यातच आता त्यांची गाडी बंद पडते. तेव्हा लगेच आता ते साहेब गाडीतनं उतरतात. आता गाडीतला काय प्रॉब्लेम झाला हे ते बघत असतात. गाडीतलं पाणी संपलेलं असतं, गाडी गरम झालेली असते. आता काही करून त्यांना पाणी आणायचं असतं. इथनं पाणी कुठून घेऊ याचा ते विचार करू लागतात, इकडे तिकडे बघू लागतात. तेवढ्याच समोर त्यांना मीराच्या पावभाजीचा ठेला दिसतो. आता मात्र ते पटकन मीराच्या पावभाजीच्या गाडीजवळ येतात. मीरा, सत्या, रवी सगळे कामात गुंग झालेले असतात. संध्याकाळची वेळ असते ना, कस्टमर असतात, त्यामुळे तिघेही अगदी मन लावून काम करत असतात. तेव्हा ते साहेब जाऊन आता त्यांच्या गाडीसमोर उभी राहतात आणि म्हणू लागतात, मला थोडंसं पाणी मिळेल का? तेव्हा मीरा लगेच बघते. आता मीराला तर खूपच आनंद होतो. तिला वाटतं की हे साहेब म्हटल्याप्रमाणे आपल्या गाडीवरती पावभाजी खायला आलेच. तेव्हा मीरा आता पटकन समोर येते आणि म्हणू लागते, साहेब आलात तुम्ही, मी म्हटलं होतं ना आमच्या गाडीवरची जगात भारी पावभाजी खायला तुम्ही नक्की याल. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतं, ते अगे बाई, मी इकडे पावभाजी खायला नाही आलो, असलं फालतू फूड मी खात नाही, तुला माहिती आहे ना मी 5 स्टारचा मालक आहे आणि मी असली गाडीवरती पावभाजी खाऊ? हे बघ, माझ्या गाडीतलं पाणी संपले, माझी कार बंद पडली म्हणून मी पाणी घेण्यासाठी इकडे आलो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण साहेब तुम्ही आलायत ना, मग 2 घास खाऊन बघा ना, बघा ना आमच्या शेफची पावभाजी जगात भारी आहे की नाही, तुम्हीच ठरवा. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, ते तुला जास्त बडबड करायची सवय आहे का, सांगितलेलं समजत नाही का? हे असलं फालतू रस्त्यावरचं लो क्वालिटीचं फूड मी खात नाही म्हणजे नाही. मी 5 स्टारचं खायची सवय आहे मला, मी मालक आहे 5 स्टारचा. आणि हा शेफ आहे, अरे शेफ होण्यासाठी काय काय शिकावं लागतं याला माहिती आहे तरी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, साहेब तुम्ही शिक्षणाबद्दल बोलताय ना, मग माझे रवी भाऊजी हे सगळं शिक्षण घेऊन बसलेत आणि ते एका मोठ्या हॉटेलमध्ये शेफ म्हणून कामही करत होते, पण काहीतरी कारणावरून आता आम्ही इकडे पावभाजीची गाडी खोलली, पण इथे जगात भारी पावभाजी मिळते साहेब तुम्ही 2 घास चाखून बघा आणि मगच ठरवा. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागते, इथे मी तुझी बडबड ऐकायला नाही आलो, मला पाणी मिळेल का, कुठे पाणी? तेव्हा लगेच आता मीरा समोरच एक जग भरून पाणी ठेवलेलं असतं, त्याकडे बोट करते. तेव्हा लगेच ते साहेब पटकन ते पाणी घेणार, तेच मीरा म्हणू लागते, थांबा साहेब, अहो काय करताय? अहो तुमची एवढी मोठी कार आणि आमच्या या पावभाजीच्या गाडीवरचं पाणी चालेल तिला? नाही, तिला पचेल का असं विचारते हो मी. तेव्हा लगेच ते साहेब मीराला म्हणू लागतात, तुम्हाला मला टोमणा मारते तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, टोमणा नाही मारते, आता सत्य परिस्थिती जी आहे ती सांगते. आता तुमची गाडी एवढी मोठी कार एवढी महागातली भारीमधली आणि आमचं पाणी पावभाजीच्या गाडीवरचं चालेल का? तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, हे बघ, तू कितीही सांगितलं ना तरी तुमच्या या गाडीची आणि आमच्या 5 स्टारची कंपॅरिझन होऊ शकत नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी इकडनं या तुम्ही, या इकडं. आता रवी मीराजवळ येऊन उभी राहतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा, हे माझे दीर, हे खूप मोठे शेफ आहे, यांच्या हाताला खरंच खूप चव आहे आणि यांच्या हातची जी पावभाजी बनते ना ती यांच्या हृदयातनं असं समोरचं माणूस तृप्त करून टाकतात, ते इतकी भारी पावभाजी बनवतात. जर तुम्हाला खरंच वाटलं ना तुम्ही एकदा खाऊन बघा आणि नाही तुम्ही आमच्या रवी भाऊजींना तुमच्या हॉटेलमध्ये शेफ म्हणून घेतलं ना तर नावाची मीरा नाही. तेव्हा लगेच आता ते साहेब हसू लागतात आणि मला काय, या गाडीवरच्या माणसाला मी आणि 5 स्टारचा शेफ म्हणून घेऊ शक्यच नाही आहे, हे शक्य होऊच शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का साहेब, मग एकदा तुम्ही बघा, खाऊन बघा आणि मग तुम्हीच ठरवा नेमकं तुम्ही रवी भाऊजींना शेफ म्हणून घेणार आहात की नाही, मग तुम्हीच बोला. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, जमणार नाही, सांगितलं ना, उगाच कुठलंही गोष्ट कुठे जोडून जमत नाही, कितीही भारी म्हणत असाल ना तरी ही गाडीवरची पावभाजी याचं कंपॅरिझन 5 स्टारच्या हॉटेलच्या पावभाजीबरोबर होऊच शकत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, साहेब अहो यात शंकाच नाही आहे, माझा माझ्या या रवी भाऊजीवरती पूर्ण विश्वास आहे, ते अगदी मन लावून बनवतात आणि असं समोरच्या माणसाला तृप्त करून आनंदून टाकतात, अगदी हृदयापासनं ते पावभाजी बनवतात, सगळी काही चव त्यांची त्या पावभाजीत उतरलेली असते आणि असं कस्टमर एकदम खाऊन तृप्त होतं आणि पुन्हा इकडेच पावभाजी खायला येतं. जर तुम्हाला वाटत असेल शंका की हे रवी भाऊजी शेफसारखी अशी 5 स्टारच्या अगदी भारी पावभाजी नाही बनवू शकत तर तुम्ही खाऊन बघा आणि मग ठरवा, पण माझा पूर्णपणे विश्वास आहे, मला नाही वाटत तुमच्या 5 स्टारचा शेफ इकडे एवढ्याशा जागेत येऊन पावभाजी बनवू शकेल म्हणून. बनवू शकेल का? नाही, तुमची शंका असेल तर बोलवा तुमच्या शेफला आणि आपण ना चॅलेंज लावून टाकूया, दोघांमध्ये आमना सामना होऊनच जाऊ द्या, मग बघूया आमचे रवी भाऊजी 5 स्टारचा शेफ बनवू शकतात की नाही, का तुमचा शेफ पावभाजीच्या गाडीवरती पावभाजी बनवू शकतो की नाही, मग आपण ठरवूया. तेव्हा लगेच आता सत्या आणि मीरा दोघेही रवीकडे बघू लागतात. तेव्हा रवी म्हणू लागतो, वहिनी काय बोलतेस तू? अगं यांचा शेफ कुठे, आपण कुठे? नाही नाही, त्यांच्याबरोबर आपण बरोबरी नाही करू शकत. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. तुम्ही किती मोठे शेफ आहात आणि जगातली भारी पावभाजी तुम्ही बनवू शकता याची मला खात्री बरं का. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. यांना शेफला बोलू द्या आणि आपण बघूयाच. आता आपण चॅलेंज स्वीकारूयाच भाऊजी. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसा तुम्ही. त्यावर लगेच ते साहेब म्हणू लागतात, काय झालं आता? काय सांगितलेल्या चॅलेंजची पावभाजी झाली की काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो साहेब, असं काहीच नाही आहे. आमच्या रवी भाऊजींची पावभाजी अगदी हृदयापासून असते, अतिशय चव असते आणि तुम्हाला तर माहिती आहे ना, तुम्ही 5 स्टारचे मालक आहे, त्यामुळे आपल्याला पदार्थ बनवण्यासाठी काय काय करावं लागतं हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. हाताला चव पाहिजे आणि मनात जिद्द पाहिजे समोरच्याला तृप्त करण्याची, आणि ही जिद्द आमच्या रवी भाऊजींमध्ये आहे. त्यामुळे माझा त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, ते नक्की या कॉम्पिटिशनमध्ये जिंकणार. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, ठीक आहे, जर चॅलेंज घ्यायचंच असेल ना तर उद्याच आमचा शेफ इकडे येऊन पावभाजी बनवेल आणि मग आपण ठरवूया नेमकं जगात पावभाजी 5 स्टारमध्ये मिळते की तुमच्या या गाडीवरती मिळते. आता मात्र मीराने तर चॅलेंज घेतलेलं असतं, पण इकडे रवीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर इकडे आता खूपच संध्याकाळ झालेली असते. आता गाडी बंद करण्याची वेळ आली असते. सत्या मीरा आता आवरावर करत असतात. तेवढं आता सुजित कुमार आणि त्यांनी काही माणसं आता मीराच्या पावभाजीच्या गाडीवरती आलेले असतात. आता मात्र सुजित कुमार येताच म्हणू लागतो, माझ्या दिलाची राणी, अगं तुझ्या हा बिनकामाचा नवरा तुला इथे कामाला लावतो की काय? बिनकामाचा नवरा काही काम करत नाही. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ए सुजित कुमार इकडे कशाला आलाय तू? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मी आणि इकडे कशाला आलो? तुम्ही ही पावभाजीची गाडी खोलली वाटतं, पण तुम्ही एक गोष्ट विसरला असाल ना, परवा परवा तुम्हाला हप्ता भरायचा आहे, परवा हप्त्याची तारीख आहे आणि जर परवा हप्ता भरला नाही तर मग त्या सासूला निरोप पोचव. जर परवा हप्त्याचे पैसे आले नाही तर मग मी तुमचं घर माझ्या नावावरती करून घेणार. आणि हो, हीच सांगायला मी इकडे आलो आहे, कारण कसं आहे ना, उद्याचा एक शेवटचा दिवस राहिला, तो सुखाने तुमच्या घरात जगून टाका. म्हणजे कसं परवा ते घर माझं होणार ना, मग तुम्हाला ते क्षण जगता नाही येणार. एवढा निरोप त्या निरोपाला पोचवा म्हणजे झालं, हो की नाही? आता लगेच मीरा मात्र रागानेच सुजित कुमारकडे बघू लागते. तेव्हा सुजित कुमार त्याच्या माणसांना म्हणू लागतो, ए चला पटकन, निरोप पोचवायचा होता ना, काम झालं, चला निघा, असे म्हणून ते तिथनं निघून जातात. सत्या आणि मीराला मात्र टेन्शन आलेलं असतं. तर आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सत्या आपल्या रूममध्ये गल्ल्यातले पैसे मोजत असतो. मीरा तिचं तिचं काम आवरत असते. तेव्हा मीरा सत्याबरोबर बोलत असते, अहो काय झालं, कसला विचार करता? सत्याचं मात्र लक्षच नसतं. तेव्हा मीरा सत्याजवळ जाते आणि म्हणू लागते, काय झालंय, कसला विचार चालू आहे, काय गोंधळ चालू आहे मनात? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं उद्या हप्ता भरायचा आहे, पण 10,000 रुपये कमी पडत आहेत, काय करायचं, कुठनं आणायचे एवढे पैसे? आणि जर हप्ता नाही भरला तर तो तो सुजित कुमार आपलं घर आपल्याकडनं हिसकावून घेईल गं, काहीतरी करावं लागतंय. आणि त्यात हे एक टेन्शन आणि तू आणखीन दुसरं टेन्शन वाढवून घेतलं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय टेन्शन वाढवलं आहे आता मी काय केलं आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं त्या 5 स्टारच्या मालकाशी कम्पॅरिझन करायचं, ते चॅलेंज लावायचं, कॉम्पिटिशन करायचं, काय गरज होती हे सगळं म्हणायची? अगं त्या हॉटेलचे मोठमोठे शेफ असतात आणि आपल्या रवीची बराबरी ते करू शकतात का? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, म्हणजे तुमचा तुमच्या भावावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा रवी सत्या म्हणू लागतो, नाही गं धूमकेतू, रवी अगदी उत्तम शेफ आहे, पण तरीही ते 5 स्टारचे शेफ येणार आहेत ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मला रवी भाऊजींचं स्वप्न पूर्ण होताना बघायचं आहे आणि मी त्यांचं स्वप्न पूर्ण नक्की करणार, त्यामुळेच तर मी हे सगळं केलं आहे आणि माझा पूर्णपणे विश्वास आहे आज जी कॉम्पिटिशन होणार आहे त्यात रवी भाऊजी नक्की जिंकणार. आता मात्र सत्या लगेच धूमकेतूचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू आणि माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तू नक्की रवीची इच्छा पूर्ण करशील, त्याचं स्वप्न लवकरात लवकर तू पूर्ण करशील. आता मीरा आणि सत्या दोघेही हातात हात देत एकमेकांकडे बघू लागतात. त्यानंतर इकडे आता संध्याकाळ झालेली असते. आता ठरल्याप्रमाणे 5 स्टारचे शेफ इकडे आता पावभाजी बनवण्यासाठी मीराच्या गाडीवरती आलेले असतात. आता मात्र रवी खूपच घाबरलेला असतो, तो सारखा त्या शेफकडे बघत असतो. तेव्हा मीरा म्हणते, रवी भाऊजी अहो काय झालं आहे तुमचं, असे का घाबरल्यासारखे करतायत? हे बघा घाबरू नका, तुमची असिस्टंट शेफ मी आहे ना तुमच्याबरोबर, तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही गं वहिनी, पण असं मनावर दडपण आल्यासारखं झाले. तेवढ्यात आता तो व्हिडिओ व्हायरल करणारा मुलगा खाऊ गल्लीवाला तोही आता तिथे व्हिडिओ काढण्यासाठी आलेला असतो. तेव्हा आता तो सगळ्या लोकांना हा व्हिडिओ व्हायरल व्हावं यासाठी आता लाईव्ह व्हिडिओ दाखवत असतो. आता 5 स्टारचा शेफ आणि पावभाजीच्या गाडीवरचा शेफ या दोघांमध्ये कॉम्पिटिशन होणार आहे आणि ही सगळ्यांना लाईव्ह बघायला मिळणार आहे. त्यामुळे बघा आणि सांगा नेमकं कोण जिंकणार आहे. असं सगळं काही व्हिडिओ आता तो लाईव्ह दाखवत असतो. रवी मात्र खूपच घाबरलेला असतो. तेवढ्यात ते साहेब येतात आणि मला लागतात, चला तुम्ही रेडी आहात ना, आज आपल्यांना पावभाजी बनवायची आहे आणि पावभाजी फक्त बनवायची नाही, त्यात चव क्वालिटी सगळं काही आलं पाहिजे, एकदम भारी जगात भारी पावभाजी झाली पाहिजे. हो, पण तुमच्याकडे फक्त 15 मिनटं असतील हा. 15 मिनटात तुम्हाला पावभाजीचं ताट रेडी करून येथे घेऊन यायचं आहे आणि मगच ठरवलं जाईल नेमकं पावभाजी कुणाची भारी झाली ते. तेव्हा लगेच आता ते 5 स्टारचे शेफ म्हणू लागतात, ऑफकोर्स सर, लवकरात लवकर तुमच्यासमोर पावभाजी हजर होईल. आता मात्र रवी म्हणू लागतो, अगं मीरा वहिनी, पावभाजी बनवायला 20 ते 22 सेकंद नाही गं, मिनटं लागतात आणि यांनी तर 15च मिनटं दिलेत आपल्याला. मग काय करायचं मीरा वहिनी, एवढ्या कमी वेळात कशी पावभाजी होणार? तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी तुम्ही आधी डोक्यातनं हे 15 मिनटं काढून टाका बरं. अहो त्यांनी सांगितलं आहे 15 मिनटं, पण 15 मिनटं म्हणजे किती सेकंद माहिती भाऊजी? अहो 15 मिनटं म्हणजे 900 सेकंद. 900. तुम्ही एक एक सेकंद असा महत्त्वाचा समजा आणि तो असा टापटीपणे, प्रामाणिकपणे, एकदम मेहनतीने वापरा. बघा तुमचे हे 900 सेकंदात तुमची पावभाजी किती भारी बनते ते. तेव्हा रवी लागतो, वहिनी अगं पण त्यांना सवय गं, मला एवढी सवय नाही, मी एकाच ठिकाणी जॉब केला आहे ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊच नका बरं. हे बघा तुम्हाला तुमच्या समोरच्या माणसाकडे, कस्टमरकडे लक्ष द्यायचं आहे. हे बघा तुम्ही असं 15 मिनटात झणझणीत पावभाजीचं ताट बनवलं आहे, असा गरम गरम पावभाजीचा छान असा वास येतो आहे. तेव्हा त्या कस्टमरला असं झालं पाहिजे, कधीही गरम गरम पावभाजी खातोय आणि एकदा का त्याने पावभाजी तोंडात घातली की त्याची जीभ अशी रेंगाळली पाहिजे, असं काहीतरी बनवायचं आहे तुम्हाला. कळलं रवी भाऊजी तुम्हाला? तेव्हा रवी भाऊजी तुम्हाला घाबरून चालणार नाही असे आता मीरा त्याला समजावून सांगत असते. सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघत असतो. तेव्हा लगेच आता ते साहेब म्हणू लागतात, झालं तुमच्या गप्पा गोष्टी करून झाल्या असेल तर सुरुवात करायची का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो हो साहेब, चला करा सुरुवात. आता लगेच ते साहेब इथे आपल्या घड्याळामध्ये टाईम सुरू करतात. आता बरोबर 15 मिनटं दिलेले असतात. या 15 मिनटात आता त्या दोघा शेफ पावभाजीचं ताट तयार करून आणायचं असतं. आता तिकडे 5 स्टारचे शेफ पावभाजी बनवत असतात, इकडे रवी आणि मीरा पावभाजी बनवत असतात. रवीचं सारखं लक्ष त्यांच्याकडे असतात, कारण आता त्यांना खरंच खूप भारी पावभाजी येत असेल असा त्याचा भ्रम असतो. पण मात्र इकडे मीराने जिद्दीने पावभाजी बनवायला लावलेली असते. मीराही आता फटाफट इथे रवीला मदत करत असते. आता मात्र रवीचं सारखं लक्ष त्यांच्याकडेच जात असतं. सारखं काय करावं, 15 मिनटात होईल की नाही हे विचार त्याच्या मनात गोंधळलेले असतात. मीरा सारखं सारखं त्याला म्हणत असते, रवी भाऊजी अहो पटपट आवरा, आपल्याला उशीर होतोय, आवरा पटकन, तिकडे नका बघू. आता मात्र इथे दोघांची पावभाजी तयार झाली असते. तेव्हा मीरा आणि रवी पटकन पावभाजीचं ताट तयार करतात. त्याच वेळेस आता त्या 5 स्टारच्या शेफची पावभाजी तयार झालेली असते. आता मात्र दोघांच्या कॉम्पिटिशनमध्ये नेमकं कोण एक नंबर येणार आणि मीराच्या पावभाजीची गाडी कशी फेमस होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे सुजित कुमार आता दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पुन्हा गाडीवरती येतो आणि लागते, मीरा जर माझा आज हप्ता मिळाला नाही ना तर तुझी ही गाडी पण राहणार नाही. आजचा दिवस संपण्याची वेळ आली पण तरी तुम्ही हप्ता दिला नाही, त्यामुळे आता ही गाडी उद्ध्वस्त होणार, ही गाडी मी ठेवणार नाही असे म्हणून लगेच सुजित कुमार त्या गाडीला हात लावणार आणि खाली पाडणार. ते सत्य येतो आणि सुजित कुमारचा हात पकडतो आणि म्हणू लागते, ए टाकल्या, ही गाडी आमची लक्ष्मी आहे, आमच्या घरच्या लक्ष्मीला हात लावायचा नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, लावणार, हात लावणार, गाडी तोडून फोडून टाकणार तुझी, माझा हप्ता दिला नाही ना. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, काय तू आमच्या या लक्ष्मीला तोडणार फोडणार, आता बघच मी काय करतो. असे म्हणून सत्या लगेच सुजित कुमारचा हात पकडतो आणि पावभाजी बनवण्याचा गरम तवा जो असतो ना त्या तव्यावरती ठेवतो. सुजित कुमारला मात्र खूपच चटके बसत असतात, तो जोरजोरात ओरडू लागतो. पण मात्र सत्या आता सुजित कुमारची कशी जिरवणार ना हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.